तर तिकडे आमदार Prakash Solanke बोलून अडचणीत आले. दहा ते बारा कोटी रुपये खर्चून निवडून आलो असं आमदार Prakash Solanke यांनी म्हटलं होतं आणि त्यामुळेच आता ते अडचणीत आले. विधानसभा निवडणुकीमध्ये कोट्यवधी खर्चून निवडून आलो असं विधान आमदार Prakash Solanke यांनी केलं होतं आणि त्यामुळेच आता ते अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय.
निवडणूक आली की किती उमेदवार निवडणुकीत उभा राहतात, आता ह्याला काही मोजमाप झालं नाही. कोणी येतं आणि उभा राहतं, कोणी येतं पैशाच्या मस्तीवरती निवडणुकीत उभा राहतं, अशी परिस्थिती झाली दुर्दैवाने. मागच्या निवडणुकीत एका उमेदवाराने पंचेचाळीस कोटी रुपये खर्च केले असं ऐकिवात आहे. म्हणजे लोक बोलतात ते मी सांगतोय, मला काय माहित नाही किती पैसे खर्च, एकाने पस्तीस कोटी केले असं ऐकिवात आहे. मी आपला दहा बारा कोटीपर्यंत मर्यादित राहिलो, पण निवडून आलो.